हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहावी. स्वामी चरणी प्रार्थना करूया. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तर आजची माहिती आपल्याला वसंत पंचमी कशी साजरी करायची आहे त्याबद्दल मी तुम्हाला देणार आहे, थोडक्यातच सांगणार आहे आणि वसंत ऋतूबद्दल पण तुम्हाला थोडक्यात माहिती या ठिकाणी देणार आहे. फाल्गुन महिन्याच्या शेवटी आणि चैत्र महिन्याच्या आरंभी वसंत ऋतूचे आगमन होत असते. वसंताचे स्वागत करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी या उत्सवाचे नियोजन केले आहे. वसंत ऋतू हा शिशिरांची पानझडी थांबवून वृक्षवेलींना नवजीवन देणार आहे, वनराईला बहार देणार आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी माता सरस्वतीचं आगमन म्हणजे त्यांचे आपण जन्मदिवस जयंती म्हणून आपण साजरी करत असतो. माता सरस्वतीची पूजा कशी करायची आहे ती तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी मी सांगणार आहे आणि मुहूर्त तुम्हाला सांगणार आहे कोणत्या दिवशी राहणार आहे ते पण या ठिकाणी आपण पाहूया. तर तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी एकोणतीस मिनिटांनी हा आपल्याला काळ लागणार आहे वसंत पंचमीचा, म्हणजेच उद्याच लागणार आहे. उद्या आहे शुक्रवार आणि समाप्ती राहणार आहे चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी समाप्ती होणार आहे. तर आपल्याला पूजा कोणत्या मुहूर्तामध्ये करायची आहे? तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी आपल्याला सात वाजून पंधरा मिनिटांनी सुरुवात करायची आहे. तर दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आपल्याला ह्या पूजेची आपल्याला समाप्ती करायची आहे. म्हणजेच आदला जो काळ आहे त्या काळामध्ये आपल्याला ह्या पूजा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. सरस्वती मातेचा जन्मदिवस यालाच आपण वसंत पंचमी म्हणून आपण साजरी करत असतो. वसंत ऋतू म्हणजेच आपण ते पाहूया. तर फिरता काळ समस्त सृष्टीला कळवणारा, तिला हसवणारा, रडवणारा, नटवणारा, कोळपवणारा आणि सुखवणारा नि शेवटी तृप्त करणारा काळा काळाचा अंश म्हणजे हा ऋतू आहे. घरात जे जे नवीन येतं ते ते पहिल्यांदा आपण देवघरातील देवापुढे ठेवून त्यांना हळद कुंकू लावायचे असतात आणि अशी आपली संस्कृती आहे. तसेच शेतातून पिकलेले धान्य घरात आणले जातात आणि ते प्रथम आपण देवापुढे ठेवून हळदी कुंकू वाहून त्यानंतरच आपण त्या धान्याचा वापर करत असतो. शेतात आलेले धान्य प्रथम देवाला अर्पण करण्याचा आणि कुलाचार प्रत्येक घरामध्ये आपल्याला दिसून येतो. शेतातून नवीन पिकाच्या ओंब्या आणून त्या देवघरात देवाला अर्पण करून मग आपण नवरात्र उपयोगासाठी आणायचे असतात. अशी प्रथा पहिलेपासूनच चालत आलेली आहे. हा दिवस म्हणजेच वसंत पंचमी घरातील अन्नधान्य पुरवून उरावे, सुखसमृद्धी टिकावी यासाठी आपण साजरा करत असतो. तर आपल्याला विद्येमध्ये आपल्याला मुलांबाळावर छान असा सरस्वती मातेचा कृपा आशीर्वाद राहावा म्हणून आपल्याला पूजा मांडणी करून माता सरस्वतीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असतो. तर उद्या आपल्याला सूर्यदेवापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र आपल्याला परिधान करून घ्यायचे आहेत. पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहेत. सरस्वती मातेचा जर तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती असेल तर पूजेमध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या उंबरठ्याला छान असं हळदीचं लेपन वगैरे करून, कारण उद्या शुक्रवार आहे आणि खास दिवस पण आहे, आणि उंबरठ्याच्या शेजारी आपल्याला सरस्वती मातेची रांगोळी आपल्याला काढून त्या रांगोळीवर हळद कुंकू अर्पण करून त्या ठिकाणी पण आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला चौरंग घेऊन चौरंगावर पिवळे वस्त्र अंथरून माता सरस्वतीचा आपल्याला एक फोटो किंवा मूर्ती घेऊन त्या मूर्तीला आपल्याला पंचामृताने अभिषेक द्यायचा आहे. स्वच्छ पुसून आपल्याला ती मूर्ती स्थापन करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाला पण आपल्याला स्थापन करायचं आहे. नवग्रहाला स्थापन करून कलश स्थापना आपल्याला करून घ्यायची आहे आणि आपल्याला पिवळे फुले आपल्याला अर्पण करायचे आहेत. हळद, चंदन, केशर आपल्याला ठे पूजेमध्ये आपल्याला वापरायचा आहे आणि अर्पण करून घ्यायचा आहे.
हळद, चंदन, केशर आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे आणि पूजेमध्ये आपल्याला पेन, पुस्तक आपल्याला ठेवायचं आहे. त्याची पण आपल्याला पूजा विधिवत करून घ्यायची आहे. तुमचे जर मुलं घर असतील, शाळेत गेले नसतील किंवा त्यांच्या टायमामध्ये तुम्ही जर पूजा करत असाल तर त्यांना सोबत घेऊन वहीची आणि पेनीची आपल्याला पूजा त्यांच्या हातून आपल्याला करून घ्यायची आहे. खिरेचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. मुखामध्ये सरस्वती मा मातेचा मंत्र जप आपल्याला करायचा आहे. ओम सरस्वते नमः असा आपल्याला मंत्र आपल्याला त्या ठिकाणी म्हणायचा आहे. कारण की विद्यार्थ्यांसाठी आणि कलाक्षेत्रात असलेल्यांसाठी ही पूजा खूप खूप अशी अत्यंत फलदायक आपल्याला ठरणार आहे. म्हणून साधी सोपी तुम्ही पूजा करून घ्या. जर तुम्हाला एवढा वेळ मिळत नसेल तर जी काही रांगोळी आपल्याला मार्केटमध्ये सरस्वती मातेचा छापा मिळतो त्या छापेने तुम्ही रांगोळी देवघराच्या समोर काढून पाटावर तिथेच तुम्हाला हळद, कुंकू, पुष्प आपल्याला तिथं अर्पण करून एक दिवा प्रज्वलित करून त्या ठिकाणी तुम्हाला नैवेद्य, खिरेचा नैवेद्य दाखवून आणि वह्या पुस्तक तिथं ठेवून पूजा तुम्ही साधी सोपी तिथं पूजा तुम्ही करू शकता. अशी पण पूजा मांडणी तुम्हाला करता येते. ही पूजा झाल्याच्या नंतर तुमच्याच मुलांच्या हातून ही पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. कारण की कष्टाबरोबर आपल्याला नशिबाची पण साथ हवी असते आणि कष्ट खूप करत आहे पण आपल्याला नशीब साथ देत नाही, तर असे तोडगे आपल्याला त्या ठिकाणी उपयोगी पडत असतात. नव्याण्णव टक्के प्रयत्न करूनही एक टक्का आपला कमी पडतो, म्हणून आपल्याला हा उपाय त्या ठिकाणी करायचा आहे. तर हा उपाय खूप छान राहणार आहे. माता सरस्वतीची तुमच्यावर कृपादृष्टी राहणार आहे. तुमच्या मुलांना, तुमच्या जे काही कार्यामध्ये तुमचे मुलं आहेत शे क्षेत्रामध्ये, त्या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आहेत किंवा तुमचे मुलं मोठे आहेत, नोकरी व्यवसायामध्ये ते जाणार आहेत, त्यासाठी पण खूप उपयुक्त हा उपाय ठरणार आहे. कितीही मोठे मुलं असू द्या, छोटे मुलं असू द्या, त्यांच्यासाठी पण खूप फायदेशीर ठरणार आहे. खूप छोटे मुलं आहेत तर त्यांना तुम्ही विद्यासंस्कार पण उद्यापासूनच करू शकता. त्यांना एक पेन द्या आणि वहीवर छोटंसं अक्षर काही पण त्यांना लिहायला लावा, म्हणजे उद्यापासून त्यांची सुरुवात पण तुम्ही करू शकता. कारण खूप छान उद्या योग आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मुलांच्या हातून पूजा झाल्याच्या नंतर तुम्हाला आशीर्वाद घेतल्याच्या नंतर नमस्कार करून घ्यायचा आहे आणि मुलांच्या जिभेवर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तुम्हाला मधाने, तुमच्याकडे जो मध आहे त्या मधाने तुम्हाला तुमच्या मुलांच्या जिभेवर तुम्हाला एम असं अक्षर तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे. एम हा अक्षर हा सरस्वती मातेचा मंत्र आहे, म्हणून तुम्ही एम असा शब्द तुम्ही त्या ठिकाणी लिहायचा आहे. एवढंच तुम्हाला करायचं आहे. त्याच्याने तुमच्या मुलांची जी बुद्धीची वाढ बुद्धीची वाढ होणार आहे. जे कोणत्याही क्षेत्रामध्ये तो काम करत आहे त्या क्षेत्रामध्ये त्याला खूप अशी प्रगती त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून हा साधा सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. दिसायला खूप साधा आहे, करायला खूप साधा आहे, पण त्याचा प्रभाव खूप आहे, म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. केंद्रामध्ये हा उपाय सांगितलेला आहे. आवर्जून तुम्ही सर्वजण हा उपाय उद्या नक्कीच करा. आणि हो, आपल्याला वसंत पंचमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या
चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय बाय सगळ्यांना. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद करते.